नमस्कार, मी आहे आकाश कांबळे आणि आपण आहोत थेट सांगलीहून. आज गणेशोत्सवाचा 7वा दिवस आहे, जिथे सांगलीमध्ये आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देण्यास सुरुवात केली आहे. मंडळी, माझ्या मागे तुम्ही पाहू शकता ढोल ताशांचा आवाज आणि जयघोष आणि भाविकांची गर्दी मोठ्या प्रमाणात जमली आहे. सांगलीत आज सकाळपासून मिरवणुकीसाठी मंडळ बाहेर पडतायत, सुरुवात झाली होती. मंडळातील तरुण पारंपरिक वेशभूषेत फेटे बांधून नाचत आहेत. महिलांनी नऊवारी साड्यामध्ये पारंपरिक नृत्य सादर केले आहेत. लहान मुलं देखील खूप उत्साहाने सहभाग घेत आहेत. आपण सगळीकडे एकच आवाज ऐकतोय, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. या मोठ्या गर्दीत नियोजन सुरळीत व्हावं यासाठी पोलीस प्रशासनाने देखील तयारी केली आहे. मंडळी, वाहतुकीसाठी विशेष नियोजन करण्यात आलं आहे. ड्रोन कॅमेऱ्याच्या मदतीने मिरवणुकीवर नजर ठेवली जात आहे आणि अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे की आतापर्यंत कुठलाही अप्रिय प्रकार घडलेला नाही आणि सगळं व्यवस्थित पार पडतंय. एका मंडळाने पर्यावरण संघर्षाचा संदेश दिला आहे आणि दुसऱ्याने शिस्तबद्धीचा इतिहास दाखवला आहे. मंडळी, काही मंडळ शेतकरी, पाणी प्रश्न, स्वच्छता यासारख्या सामाजिक विषयावर देखावे घेऊन आले आहेत. म्हणजे विसर्जन फक्त जल्लोषापुरता, यावर्षी पर्यावरणपूर्वक गणपती विसर्जनाशिवाय महापालिकेच्या केलेल्या कृत्रिम तलावामध्ये मोठ्या प्रमाणावर विसर्जन सुरू आहे. मंडळी, शाडूच्या मूर्तीची संख्या वाढली आहे. नागरिकांच्या उत्साहाचा प्रतिसाद मिळतोय. अनेक महिलांनी आणि लहान मुलांनीही स्वतःहून मूर्ती विसर्जन करताना खूप भक्तिभाव व्यक्त केला आहे. आता तुम्ही पाहू शकता, विसर्जनच्या वेळेत भाविकांच्या डोळ्यांचे अश्रू आहेत. 7 दिवसाचा गणपती आपल्यापाशी होता, आनंद दिला. आता निरोप घ्यायची वेळ आली आहे. प्रत्येक जण बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या अशी प्रार्थना करत आहे. मंडळी, जर सांगलीत आज 7व्या दिवसाचं विसर्जन अत्यंत उत्साहात भक्तिभावाच्या शिस्तीत पार पडत आहे. पोलीस प्रशासन, महापालिका आणि नागरिक यांच्या सहकार्यामुळे संपूर्ण सोहळा सुरक्षितरित्या पार पडतोय. मी अक्षय कांबळे, लोकप्रेषण न्यूजसाठी थेट सांगलीहून.